आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सेवा हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त दि हेल्पस क्लब ऑफ इंडिया संस्थापक अध्यक्ष नूर अहमद खान यांच्या संकल्पनेमधनं आणि सामाजिक भावनेमधनं आणि माजी नगरसेवक डॉक्टर दानिश रईस खान यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित अत्यल्प दरामध्ये रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. शिबिरामध्ये नागरिकांना फक्त तीनशे नव्याण्णवमध्ये तब्बल एक हजार चारशे ऐंशी किमतीच्या तपासणीचं पॅकेज उपलब्ध करून देण्यात आलंय. या पॅकेजमध्ये सी बी सी म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट, तसेच टी एफ टी म्हणजे thyroid function test, B S L म्हणजे मधुमेह तपासणी, तसेच तसेच एस क्रिएटिनिन म्हणजे किडनी तपासणी, तसेच लिपिड प्रोफाईल म्हणजे कोलेस्ट्रॉल तपासणी या महत्त्वाच्या तपासण्या समाविष्ट आहेत. हे शिबिर गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत सेवा हॉस्पिटल, देवी गळी, संगमनेर इथे पार पडणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येनं शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन माजी नगरसेवक डॉक्टर दानिश रईस खान यांनी केलंय.
The helps club of India यांचे संस्थापक अध्यक्ष नूर अहमद खान यांची संकल्पना होती की समाजातल्या गरजानुसार स स- समाजात काही शिबिराचे आयोजन केले गेले पाहिजे आणि त्यांच्या संकल्पनेतून आणि सेवा हॉस्पिटलच्या वर्धापना दिनानिमित्त उद्या दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अत्यल्प दरातल्या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये रक्त तपासणी जवळजवळ इतर दिवसामध्ये ज्या रक्त तपासण्यांचा खर्च चौदाशे ऐंशी रुपये आहे, तर या शिबिरामध्ये फक्त तीनशे नव्याण्णव रुपये या शिबिरात त्याचे दर ठेवण्यात आले आहे. तरी रुग्णांनी आणि नागरिकांनी आणि परिसरातल्या सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी माझी नम्र विनंती.
या शिबिरामध्ये कोणत्या कोणत्या तपासण्या होणार आहे आणि काय काय सुविधा असणार आहे?
या शिबिरामध्ये C B C, creatinine, lipid profile, thyroid function test अशा तपासण्या होणार आहेत आणि ह्या तपासण्या आपल्या महिला वर्ग असतील यांना फार फायदेशीर आहेत. आपल्या महिलांमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता असते, तर या निमित्ताने त्या महिलांना त्यांची तपासणी झाल्यानंतर त्यांचा फायदा होईल. तसेच डायबिटीसचे रुग्ण असतील, ब्लड प्रेशरचे रुग्ण असतील, ज्या रुग्णांना जे रुग्ण डायबिटीस किंवा बी पीच्या गोळ्या जवळ जवळजवळ दहा वर्षापर्यंत पासून खात आहेत, अशा रुग्णांनी क्रिएटिनिन लेवल ही तपासणी केली गेली पाहिजे. तसेच थायरॉइड फंक्शन आणि लिपिड प्रोफाईल या गोष्टी फार गरजेच्या आहेत. त्यात या सर्वांचा लाभ लोकांनी घ्यावा अशी माझी नम्र विनंती.
शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.